स्टार्ट.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण जावळे, भारती विद्यापीठाच्या इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी पुणे येथे गेली 22 ते 23 वर्ष प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. मी माझी प्रथमतः काही ओळख करून देतो. माझे शालेय शिक्षण हे बार्शी येथे महाराष्ट्र विद्यालय या महाविद्यालयात मी पूर्ण केले. त्यानंतर व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणून फार्मसी हा माझा आवडीचा विषय, त्या विषयामध्ये मी पदवी संपादन केली. पुढे नाशिकला जाऊन मी त्याच्यामध्ये पदव्युत्तर अभ्यासक्रम देखील पूर्ण केला आणि गेली 22 ते 23 वर्षापासून औषध निर्माण शास्त्रामध्ये मी प्राध्यापक म्हणून काम करतो आहे. मुळात मानवी आरोग्य हा माझा पूर्वीपासून आवडीचा विषय राहिलेला आहे आणि त्या आरोग्याशी निगडीत औषध हे खूप महत्त्वाचं असं घटक आहे आणि या घटकामध्ये जे काही संशोधन असेल किंवा यातल्या काही घडामोडी असतील त्याचा मी जाणकार अभ्यासक आहे. मित्रांनो, मानवी जगण्यासंदर्भात माझे काही विचार आहेत, ते तुमच्यासमोर मी थोडक्यात मांडतो. मुळात मानव किंवा माणूस जगताना तीन अवस्थेमध्ये तो त्याचं जीवन व्यतीत करत असतो. त्याच्यामध्ये पहिली अवस्था ही बाल्यावस्था असते, दुसरी ही प्रौढ अवस्था असते आणि तिसरी ही वार्धक्य अवस्था असते. याच्याविषयी तुम्हाला माहिती आहेच. परंतु माझं असं एक मत आहे किंवा ठाम मत आहे की बाल्यावस्थेमध्ये आपण ज्या गोष्टी अवतीभोवती पाहत राहतो, ज्याचे संस्कार आपल्यावरती होतात, ज्या विचारांचा पगडा आपल्याला बाल्यावस्थेमध्ये रुजला जातो, त्याच विचारांचं विकसन हे आपण प्रौढ आणि वार्धक्य अवस्थेमध्ये करत असतो. प्रौढ अवस्थेमध्ये ते जास्त प्रमाणात त्या विचारांचा पगडा किंवा विकास आपण करत राहतो आणि वार्धक्य अवस्थेमध्ये त्या विचारांचं काही प्रॅक्टिकल स्वरूपामध्ये किंवा काही मूर्त स्वरूपामध्ये काही प्राप्त होतं आहे का यासाठी आपण धडपड करत असतो. तर मला वाटतं या अवस्था ह्या प्रत्येक माणूस या पृथ्वीवरचा जगत असतो आणि या जगत असताना आज जर आपण भारताचं किंवा एकूणच जगाचं चित्र पाहिलं तर आपल्यामध्ये मानवी मूल्यांचा ऱ्हास हा खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. याच्यामध्ये आपण जर आपल्या देशाचं उदाहरण घेत राहिलो तर म्हणजे मी जसा या 80-90चं दशक पाहत आलेलो आहे किंवा आत्ता हे जे 20वं शतक आपण बघतोय, 21व्या शतकाकडे आपली वाटचाल आहे, तर हे करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली की भारतामध्ये मानवी मूल्य ही फार कमी होत चाललेली आहेत. मानवा मानवामधलं प्रेम हे कमी होत चाललेलं आहे. आता त्याचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये अनेक गोष्टी मध्ये याचं चर्चा करता येईल, तितक्या खोलात मी जाणार नाही. परंतु आपण जगताना जे काही आपले विचारांचा पगडा घेऊन येत असतो त्याच्यामध्ये मानवी मूल्य बसतात का, त्याच्यामध्ये ह्युमॅनिटी बसते का, याचा विचार आता आपण प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना जरी आपण कुठल्याही विचार प्रक्रियेमधून घडलो असलो तरी शेवटी माणसाचं मन हे परिवर्तनीय असतं आणि मानवी मूल्यांच्या दृष्टीने, मानवाच्या विकासाच्या दृष्टीने आणि एकूणच माणूस म्हणून जगण्यासाठी ते विचार आपल्याला कसे आणता येतील. आपलं जर काही आपल्याकडे वेगळ्या विचारांचा पगडा आला असेल तर त्या पगड्यामध्ये परिवर्तनीय आपल्याला ते करता येतं, परिवर्तन करता येतं आणि एकूणच मानवी मूल्य ही चांगल्या पद्धतीने रुजवण्याचं काम आपण करू शकतो, यावरती माझा ठाम विश्वास आहे. तर हे जगत असताना माझ्यामध्ये जे परिवर्तन झालं किंवा माझ्यामध्ये जो हा मानवी मूल्यांचा विचार आला तो माझ्या वडिलांनी जे लहानपणापासून माझ्यावरती एक सामाजिक संस्कार केले किंवा वेगवेगळ्या वैचारिक जडणघडणीमधून मी आलो. लहानपणापासूनच मी अनेक गोष्टी वाचत आलो, अनेक मान्यवरांचे व्याख्यानं मी लहानपणापासून ऐकत आलो, कारण वडील ज्या ज्या ठिकाणी जायचे त्या त्या ठिकाणी मला ते घेऊन जायचे. त्यामुळे ही माणसं अशी का विचार करत असावीत, नेमकं आपण कुठल्या विचारांमध्ये वाढतोय आणि ऐकतोय कुठले विचार, याचा कुठंतरी मला घोळ होत राहिला. आणि म्हणून शेवटी माझ्या प्रौढावस्थेमध्ये लक्षात आलं की नाही, आपण मानवी मूल्यांसाठी जगलं पाहिजे, माणसासाठी जगलं पाहिजे. हे करत असतानाच अक्षर मानवच्या संदर्भामध्ये माझा काही संपर्क आला. मी त्या राजन खान यांना अनेक वर्षापासून त्यांना वाचत आलेलो आहे, त्यांना पाहत आलेलो आहे. मागे कलावंत साहित्यिक संमेलन पुण्यामध्ये होतं, त्याचे ते अध्यक्ष होते आणि ते देखील मी 3 दिवस स्वतः तिथं उपस्थित राहून ते ऐकलेलं आहे. आणि त्या याच्यामध्ये जेव्हा मी अनेक संघटनामध्ये मी स्वतः प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या काम करत आलो, काही राजकीय पक्षामध्ये देखील मी अप्रत्यक्षरित्या काही काम करत आलो किंवा पाहत आलो ते काम. आणि हे सगळं करत असताना मला एक लक्षात आलं की माणूस म्हणून जगणारी कोणतरी व्यवस्था इथे काम करते, माणसासाठी काम करते, कुठला जाती धर्म याचा कुठलाही संदर्भ नसलेली अशी एक संघटना आहे, ती म्हणजे अक्षर मानव. म्हणून मी अक्षर मानवमध्ये कार्यरत राहिलो आणि आज अक्षर मानवचा राज्याचा अध्यक्ष म्हणून मी मला जबाबदारी दिलेली आहे, ती मी सांभाळत आहे. मित्रांनो, तर या जगण्यामध्ये आपण नेहमी काही ना काही शिकत राहिलं पाहिजे, काही ना काही कार्यरत राहिलं पाहिजे. आणि शिकत असताना आपल्यामध्ये जे काही गोष्टी हिडन असतात, लपलेल्या असतात किंवा काही आपल्या परिस्थितीमुळे किंवा एकूणच जगण्यामध्ये त्या राहिलेल्या असतात, त्या गोष्टी आपण वयाच्या कुठल्याही अवस्थेमध्ये आपण त्या गोष्टी पूर्ण करू शकतो, त्या गोष्टींचा विकास आपण आपल्यामध्ये करू शकतो. तर आजच्या या संवादामध्ये फार मी आपल्याशी वेळ न घेता, माणूस म्हणून जगा, माणूस म्हणून खूप काही करता येऊ शकतं, दुसऱ्यालाही माणूस म्हणून जगू द्या आणि तुम्ही स्वतः माणूस म्हणून रोज काहीतरी शिकत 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 तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये, तुमच्या विचारांमध्ये एक परिवर्तनीय अशी अवस्था आणा. नक्कीच तुम्हाला जगल्याचं एक समाधान, आयुष्याच्या सरतेशेवटी एक आनंद नक्कीच वाटेल, अशी माझी एकूणच जगण्यातली भावना आहे. पुन्हा एकदा आपण प्रत्यक्षरित्या कधी ना कधी या सर्व विषयावरती बोलत राहू.